नमस्कार मंडळी, Aamhi Aagri Koli YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत कोळंबी बिर्याणी. तर त्यासाठी इथे मी कोळंबी घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. कोळंबी आता साफ करून घेऊया. कोळंबी साफ करत असताना कोळंबीच्या डोक्याकडचा भाग आहे तो सुद्धा काढून घ्यायचा आहे. कोळंबीच्या मध्ये जो कवर आहे तो सुद्धा काढून घ्यायचा आहे. शेपटीकडचा भाग आहे तो सुद्धा काढून घ्यायचा आहे. कोळंबी पूर्णपणे साफ करून झाल्यानंतर कोळंबीच्या मध्ये जो धागा आहे तो हाताने काढून घेऊया. हाताने काढता येत नसेल तर तुम्ही सुरीचा सुद्धा वापर करू शकता. अशा पद्धतीने मी कोळंबी साफ केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. कोळंबी साफ करून झाल्यानंतर स्वच्छ 2-3 वेळा पाण्याने कोळंबी धुवून घेऊया. कोळंबी धुवून झाल्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद, चवीनुसार मीठ, आळं, लसूण मिरचीची पेस्ट आहे ती सुद्धा याच्यात टाकून घ्यायची आहे. एक अर्धी वाटी लिंबूचा रस आहे तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि 15 मिनिटं मॅरिनेटसाठी मिश्रण साईडला ठेवून द्यायचं आहे. इथे मी बासमती तांदूळ घेतलेले आहेत. बासमती तांदूळाच्या ऐवजी साधा तांदूळसुद्धा घेऊ शकता. एक भांडं घेतलेलं आहे, त्या भांड्यामध्ये तांदूळ आहे ते टाकून घेऊया. तांदूळ स्वच्छ पाण्याने 2-3 वेळा धुवून घेऊया. तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया आणि 15 मिनिटं तांदूळ भिजत ठेवूया, जेणेकरून भात लवकर होईल. गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये 2 पेले पाण्याचे टाकलेले आहेत आणि 15 मिनिटं भिजत ठेवलेले तांदूळ आहे ते सुद्धा या पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. नंतर त्यामध्ये थोडं चवीनुसार मीठ, अख्खा मसाला आणि पुदिन्याची पानं आहेत ते यामध्ये टाकून घेतलेले आहे. यामध्ये थोडंसं तूप टाकत आहे. तुपाच्या ऐवजी तुम्ही तेलाचा सुद्धा वापर करू शकता, पण मी तुपाचा वापर केलेला आहे. यामध्ये एक अर्धी वाटी लिंबाचा रस आहे यामध्ये टाकून घेऊया आणि सर्व मिश्रण एकत्र करून घेऊया. सर्व मिश्रण एकत्र झाल्यानंतर 15 मिनिटं तांदूळ शिजून द्यायचे आहेत. तांदूळ शिजून झाल्यानंतर एका चाळणीमध्ये तांदूळ गाळून घेऊया.
भात चाळणीमध्ये टाकून झाल्यानंतर 15 ते 20 मिनटं भात थंड होण्यासाठी ठेवून देऊया. गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये मी तूप टाकत आहे आणि 3 उभे चिरलेले कांदे आहेत ते यामध्ये टाकलेलं आहे. थोडा अख्खा मसाला आहे ते टाकून घेऊया आणि सर्व मिक्स करून घेऊया. थोडं कांदा लालसर होईपर्यंत सर्व मिश्रण परतून घ्यायचं आहे. कांदा लालसर झाल्यानंतर त्यामध्ये आलं लसूणची पेस्ट आणि 2 मिरचीचे तुकडे आहेत ते टाकून घेऊया आणि सर्व मिश्रण एकत्र करून घेऊया. इथे मी 2 बारीक चिरलेले टॅमॅटो आहेत ते टाकत आहे. टॅमॅटो जरा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. नंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ, धणा पावडर, बिर्याणी मसाला, आगरी मसाला, हळद टाकून सर्व एकत्र करून घेऊया. मसाला तेल सोडायला लागल्यानंतर त्यामध्ये मॅरिनेट केलेली कोलंबी आहे ते टाकून घेऊया आणि 10 ते 15 मिनिटं कोलंबी शिजवून देऊया. कोलंबीच्या मिश्रणामध्ये कोथिंबीर, पुदिन्याची पानं टाकून सर्व एकत्र करून घेऊया आणि शिजवलेला भात आहे तो या मिश्रणामध्ये टाकून घेऊया. भात टाकून झाल्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर, पुदिन्याची पाने आणि तूप आहे ते साईडून सोडून देऊया. इथे मी हिरवा कलरचा वापर आणि लाल कलरचा वापर केलेला आहे. बिर्याणीवर 10 मिनिटं झाकण ठेवून देऊया.